यावर नगरसेविका गीता वरंदळ व त्यांचे पती हरिभाऊ वरंदळ यांनी येत्या पंधरा दिवसात दिलेले आश्वासन पाळले गेले नाही तर प्रभागातील नागरिकांसह बेमुदत उपोषणाचा इशारा यावेळी संबंधित यंत्रणेला दिला आहे.
सिन्नर नगरपालिकेमध्ये गेल्या साडेचार वर्षापासून गीता वरंदळ नगरसेविका म्हणून कार्यरत आहे. तर गेल्या साडेचार वर्षामध्ये जे काही प्रभागातील प्रामुख्याने मार्गी लावायचे प्रश्न होते, म्हणजे सिद्धिविनायक परिसर असेल किंवा हेरंब संकुल असेल, वरंदळमळा, पाचोरेमळा, दत्त मंदिर परिसर, समर्थनगर, पांडवनगरी, बालाजीराव हाऊस, खंडेराव मंदिर परिसर, स्वामी समर्थनगर इत्यादी परिसराचं काम प्रायोरिटीने करायला पाहिजे होतं. आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी नगरपालिकेमध्ये माननीय अध्यक्षांकडं, माननीय मुख्याधिकाऱ्यांकडं आम्ही वेळोवेळी तक्रार केली, वेळोवेळी सूचना केल्या, पाठपुरावा केला कामांचा. दोन हजार सतरामध्येच सर्व कामांचे आम्ही ठराव वगैरे पूर्ण केले होते, सभागृहाची मंजुरी होती, पण तिथून पुढे माननीय अध्यक्षांनी कामाची दखल घेतलेली नाही आणि आमचे ठराव बाजूलाच ठेवले आणि त्यानंतरचे कामं केले गेले. पण प्रामुख्याने जे चाळीस चाळीस वर्षापासून त्या एरियामध्ये लोक राहतात ते त्या लोकांचे कामं केले नाही. आणि शहरामध्ये किंवा शहराच्या बाहेरचे काही अनेक दहा वर्षापासून वाडी हद्दीच्या लोकांचे कामं केले, पण चाळीस वर्षापासून जे लोक सर्व प्रकारचे कर भरतात त्या लोकांचे कामं केले नाही. आणि आज कोरोनाचे आम्हाला सांगताय की नफा फंडात पैसे नाही वगैरे, नफा फंडातून कामं होऊ शकतात. नफा फंडातून चाळीस लाखाचे दोन दोन कोटीपर्यंतचे कामं झालेले नफा फंडातून हे कामं करू शकतात. पण माननीय अध्यक्ष आणि माननीय मुख्याधिकारी साहेब नफा फंडातून कामं घेतच नाही. आमची त्यांना विनंती आणि आग्रह आहे की त्यांनी नफा फंडातून कामं घेऊन का होईना कोटी कोटी किंवा दीड कोटी रुपयाचे कामं त्यांनी नफा फंडातून घ्यायला पाहिजे आणि करायला पाहिजे. आणि ह्यासाठी आमच्या मागण्यांसाठी, प्रभागातल्या विविध मागण्यांसाठी, लाईटीची मागणी असो किंवा पाण्याच्या असो, पाण्याचे काही प्रॉब्लेम्स असो, या सर्व गटारी किंवा रस्ते वगैरे या सर्वांच्या मागण्यांसाठी आमच्यावर किंवा गीता वरंदळ नगर नगरसेविकेवर उपोषण करण्याची वेळ आली. माननीय अध्यक्षांनी आता आम्हाला सांगितलं की आम्ही एक पंधरा दिवसात किंवा महिनाभरामध्ये एक काम मार्गी लावू. त्यांनी जर महिनाभरामध्ये काम मार्गी लावले नाही तर आम्ही आमरण उपोषण करू आणि त्यांना कुठल्याही प्रकारचे आमचे दखल घ्यावी लागेल आणि आमच्या प्रभागातील राहिलेले सर्व महत्त्वाचे कामं पूर्ण करावं लागेल.
मी मागील साडेचार वर्षापासून प्रभाग क्रमांक बारामध्ये नगरसेवक पदाची कार्यरत आहे. इत बा प्रभाग क्रमांक बारामध्ये कोणतेच काम व्यवस्थितपणे झालेले नसून आम्ही वेळोवेळी किरण डगळे अध्यक्ष साहेब यांच्यापर्यंत, मुख्य अधिकारी साहेब यांना वेळोवेळी सूचना केली होती की आमच्या प्रभागातल्या कामाची काहीतरी तुम्ही दखल घ्या. त्यांनी आम्हाला क कोणतंच उत्तर दिलेलं नसून कामं मागे टाकले. आमची उपोषणाची वेळ आली. आमच्या प्रभागातले कामं झाले नसल्यामुळे आज उपोषणाची वेळ आली.